नमस्कार मंडळी, मी अनघा पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन आले आहे अशीच एक छानशी कविता. आपल्या स्वरचित कवितांचा नजराणा काव्यधारा या माझ्या यूट्यूब चॅनेलवर. रसिक हो, माझ्या कवितांचे आपण मनापासून कौतुक करता. हीच आपली दात मला माझ्या लेखनाची ऊर्जा म्हणून मिळते. म्हणूनच आपला माझ्या कवितेवरचा अभिप्राय कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. बरं का मंडळी, मला सांगा, श्रीमंत म्हणजे नक्की काय हो? आपण म्हणाल, ज्याच्याकडे भरपूर पैसा, गाडी, बंगला, नोकर चाकर, ऐशो आराम, तोच खरा श्रीमंत, हो ना? पण हेही काही चुकीचे नाही, कारण आपल्या लेखी ज्याच्याकडे ह्या सर्व गोष्टी असतात तो जगातील श्रीमंत माणूस असेच आपण मानतो. आणि जो श्रीमंत असतो तोच या जगात सुखी देखील असतो, असेच काहीसे समीकरण आपल्या डोक्यात पक्के झालेले असते. पण मित्रांनो, असे खरेच नसते. श्रीमंतीची व्याख्या वयानुसार, पैशानुसार, परिस्थितीनुसार अगदी बदलत जाते. श्रीमंत होण्याच्या नादात आयुष्यभर पैशाच्या मागे फिरण्यापेक्षा खरी श्रीमंती म्हणजे काय व ती आपल्यातच आहे हे शोधून त्यात आनंद मानला तर या जगात आपणाहून सुखी कोणच नसेल. पहा बरं, लहान मुलांच्या निरागसतेत जी श्रीमंती असते ती श्रीमंती कितीही पैसे खर्च केले तरी इतरत्र कुठेही तुम्हाला दिसणार नाही. कष्टाने मेहनतीने घेतलेल्या शिक्षणाची श्रीमंती पैसे चोरून विकत घेतलेल्या डिग्रीत तुम्हाला दिसणार नाही. जी व्यक्ती आपल्या झोपडीत देखील आपल्या माणसांसोबत आनंदी असेल तो तोच खरा या जगात श्रीमंत म्हणावा लागेल. आरोग्याची श्रीमंती काय असते हे एखाद्या आजारी व्यक्तीलाच विचारावे लागेल. आणि सर्वात महत्त्वाचे आणि सत्यपूर्ण म्हणजे ज्याला ईश्वराचे रूप नक्की कुठे आहे हे अचूक कळले तर त्याच्याशिवाय श्रीमंत या जगात कुणीच नसेल. रसिक हो, माझ्या आजची कविता ही हेच तुम्हाला पटवून देईल की खरा श्रीमंत कोण आहे. चला तर मग, माझ्या आजच्या कवितेचे शीर्षक आहे श्रीमंती.
श्रीमंतीच्या शोधात व्यर्थ सर्वत्र फिरला. श्रीमंतीच्या शोधात व्यर्थ सर्वत्र फिरला, मोठा मानून पैशाला खोट्या भ्रमात राहिला. बालपणीच्या श्रीमंतीची काय वर्णावी महती. बालपणीच्या श्रीमंतीची काय वर्णावी महती, भाबड्या त्या मनात नित्य देवाचीच वस्ती. शिक्षणाच्या श्रीमंतीची सर नाहीच कशाला. शिक्षणाच्या श्रीमंतीची सर नाहीच कशाला, यश कीर्ती सन्मानाने येई झळाळी अंगाला. संसार सुखाचे ज्याला भाग्य हो लाभले. संसार सुखाचे ज्याला भाग्य हो लाभले, वर्णू जाता श्रीमंतीचे शब्द अपुरे पडले. उत्तम आरोग्याचा ज्याला मिळाला दागिना. उत्तम आरोग्याचा ज्याला मिळाला दागिना, सर्वार्थाने तो श्रीमंत सत्य कुणी नाकारीना. छाया वृद्धापकाळाची दूरवर पसरली. छाया वृद्धापकाळाची दूरवर पसरली, सहवास माणसांचा खरी श्रीमंती कळली. हिरे मोती आणि पाचू सुख क्षणाचे तो भोगी. हिरे मोती आणि पाचू सुख क्षणाचे तो भोगी, ज्याच्यावरी ईश्वर कृपा तोची खरा श्रीमंत योगी. हिरे मोती आणि पाचू सुख क्षणाचे तो भोगी, ज्याच्यावरी ईश्वर कृपा तोची खरा श्रीमंत योगी, तोची खरा श्रीमंत योगी. धन्यवाद.